आज अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तळोदा येथील न्यू हायस्कूल या ठिकाणी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्देश मतदान जनजागृती या क्रमांचे आयोजन तळोदा येथील न्यू हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक तसेच नोडल अधिकारी यांच्या उपस्थितीत बिरसा मुंडा चौक या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या ठिकाणी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना न्यू हायस्कूल तळोदा येथील शिक्षक.
नंदुरबार जिल्हा मतदान विभाग तसेच शिक्षा मंत्रालय सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनातून स्वीप अंतर्गत म्हणजे Systematic Voters Education and Electoral Programme, मतदान जनजागृती व मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या सूत्रानुसार आमच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनी व विद्यार्थी यांनी एकत्रित मतदानाच्या ज- जनजागृतीनिमित्त जे पथनाट्य सादरीकरणासाठी तयारी केलेली आहे, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे ब्रँड अँबॅसिडर तसेच नोडल अधिकारी, या पथनाट्याच्या लेखिका व दिग्दर्शिका आदरणीय मिनल राणे मॅडम, त्यांना सहकार्य करणाऱ्या माळी मॅडम, चौधरी सर, माझे सर्व प्रशासकीय बंधू भगिनी आणि सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर मित्रमंडळ यांच्या अनुषंगाने आम्ही माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये स्वीप अंतर्गत आज तळोदा शहरामध्ये मुद्दामून शुक्रवार हा बाजाराचा दिवस म्हणजे गर्दीचा दिवस निवडून हे पथनाट्य प्रमुख अशा चौकांमध्ये सादरीकरण करण्याचा मानस आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम बिरसा मुंडा चौक, बस स्टँड, स्मारक चौक, बाजार समिती व तहसील ऑफिस इथे या पथनाट्याचे सादरीकरण होणार आहे. स्वीप अंतर्गत शिक्षण मंत्र जे काही मंत्रालय आहे त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी मार्गदर्शन केले आहे त्यांचे मी आभार मानतो व हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.